गेल्या आठ वर्षांपासून यवतमाळच्या उद्योगनगरला ग्रामपंचायतमध्ये समाविष्ट करण्यात आलेले नाही आणि नगरपालिकेत सुद्धा त्याला समाविष्ट करण्यात आले नाही. त्यामुळे उद्योगनगरमधील नागरिक हे विकास कामांपासून वंचित आहेत. तेथील नागरिकांनी प्रशासनाकडे अनेक वेळा स्वतंत्र ग्रामपंचायत व्हावी म्हणून पत्रव्यवहार सुद्धा केला, मात्र शासनाकडून कुठलीच दखल घेतली गेली नाही. त्यामुळे उद्योगनगर वासियांनी जिल्हा कचेरीवर धडक दिली.
आठ वर्षापासून आमच्या ग्रामपंचायत लोहारा नाही का उद्योगनगर, तिथं काहीच नाही, नगर परिषद ना ग्रामपंचायत. त्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे. निवे आता गेल्या व- स्वतंत्र ग्रामपंचायत झाली पाहिजे बा आमची. कित्येक वर्ष झाली आम्ही आंदोलनं कर केले आहे, निवेदनं दिले आहे साहेबांना, तरी काहीच आठ वर्ष झाले आहे, काहीच नाही तिथं. ना ग्राम ना नाल्या सा स्वच्छ होत, ना लाईट लागत, ना कोणतेच सोयीसुविधा कोणतेच नाही. आम्हाला रहिवासी दाखला नाही भेटत, काहीच नाही, काहीच नाही. त्याच्या संदर्भात आम्ही आंदोलन आता आन आठ दिवसात जर आमचं झालं नाही तर आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. आनंद मुकेश पाल.
त्या मागणीमध्ये यवतमाळ लोहारा ही ग्रामपंचायत होती, त्या लोहारा ग्रामपंचायतमध्ये उद्योगनगर होतं आणि हद्दवाढीमध्ये दोन हजार सोळाला लोहारा ग्रामपंचायत हे नगरपरिषदमध्ये विलीन केलं गेलं. त्यानंतर उद्योगनगर यांना नगरपरिषदेमध्ये नाही घेतलं आणि तिथं कोण्या सम लागून असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये जोडलं नाही. त्यामुळं त्या गावात जे लोकं राहत आहेत तिथले उद्योगनगरमधले, तिथलं कुठलंही विकासाची गोष्ट त्या ठिकाणी होत नाही, कामं होत नाही, नाल्या चोकअप होत आहे, वारंवार त्या गोष्टीला त्यांना सामोरं जावं लागत आहे. म्हणून त्या ठिकाणी महसुली दर्जा त्या गावाला मिळण्यासाठी यांनी वारंवार या कलेक्टर ऑफिसला निवेदनसुद्धा दिलं, पण अजूनपर्यंत कुठलीही कारवाई त्यावर झालेली नाही. म्हणून आज या ठिकाणी या गावकरी मंडळींनी या ठिकाणी एक निवेदन दिलं आणि त्यामध्ये जर समजा हे झालं नाही तर आम्ही काहीतरी तीव्र आंदोलन करू असं यांनी आम्ही शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी सांगितलं आहे.